Good morning. आता मी किचनमध्ये आलेले आहे. माझं सगळं बाकीचं आवरून झालेलं आहे, देवपूजा वगैरे झाली. आता श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे उरकून घेते, कारण श्रावणी चालू आहे, महिनाभर उपवास आहेत, त्यामुळे आधी देवाचं सगळं करून घेते. आणि आज आईंना सुट्टी आहे, म्हणजे सुट्टी घेतली त्यांनी, तर त्या चालल्यात पुण्याला. काहीतरी त्यांचं अचानक काम आलं म्हणून त्या निघाल्यात पुण्याला. तर म्हणलं आता ह्या आई पुण्याला चालल्याच आहेत, तर म्हणलं ह्यांच्यासाठी डब्बा द्यावा, कारण एरवी तर ते बाहेरचंच खातात हॉटेलचं, पण असं कोण घरातलं जाणार असेल तर मग मी डब्बा बनवून देते. तर त्यांची फरमाईश होती डब्याला छान असा पुलाव करून दे आणि पीठ पेरलेली मेथीची भाजी करून दे. तर मी त्याची तयारीला लागले होते. तोपर्यंत मी दूध आणि चहा ठेवला, कारण आईंना पण लवकर जायचं होतं आणि मलाही एका ठिकाणी जायचं होतं मुलींना शाळेत सोडून, म्हणून मी आवरावर करायला घेतले पटपट. तर इथे मी सगळ्या ज्या काही पुलावासाठी भाज्या लागणार होत्या त्या काढून घेतल्या. त्यानंतर मेथी घेतली, कारण मेथी मी आदल्या दिवशीच नीट करून ठेवली होती. आदल्या दिवशी भाज्या नीट करून ठेवल्या, स्वयंपाकाचं नियोजन झालेलं असलं तर मग दुसऱ्या दिवशी जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी आधीच आदल्या दिवशीच ठरवलं होतं की उद्या पुलाव द्यायचा आहे. तर भाज्या मी घेतल्या, त्यात काय काय लागणार आहेत त्या सगळ्या. मेथी घेतली, मेथी आता पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि इकडे बघा चहा आणि दूध होतंय तोपर्यंत अजून मुली काय उठलेल्या नाही आहेत, आई पण उठल्या नाही आहेत, त्यांना पुण्याला जायचं आहे तरीसुद्धा. तर म्हणलं आता ह्यांना डबा द्यावा, कारण काय होतं एरवी ते बाहेरचंच खातात, पण कधीतरी असं द्यावं घरचं, कारण पहिले ते इथं होते त्यावेळेस ते इथे म्हणजे घरचं त्यांना मिळायचं. आता कसं कधी येतात तेव्हा 15 दिवसांनी महिन्याने येतील तेव्हाच त्यांना घरचं खायला मिळतं. आणि माझ्या मिस्टरांना बाहेरचं जास्त खायला आवडत नाही, त्यांना घरचंच पहिलं आवडायचं बाहेरचं खायला, पण आता बाहेर राहायला लागल्यापासून घरचंच त्यांना आवडतं. तर म्हणलं चला त्यांच्या आवडीचा भात आणि मेथीची भाजी द्यावी. तर आता आई उठल्यात, आईंनी स्वतःला पाणी घेतलं आंघोळीला, मी माझा चहा झाला, दूध पण माझं तापलेलं आहे. तर इथे मी मटकी भिजत घातली होती, कारण मला उद्या करायची, संध्याकाळी करायची आहे मिसळ, तर त्यासाठी मी मटकी भिजत घातली होती. तर ती मटकी मी पाण्यातून काढून चाळणीमध्ये त्याचे कोंब येण्यासाठी ठेवून दिली. आणि ते मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी ठेवणार आहे सोयाबीन टाकून भात करायचा आहे. सोयाबीन, वाटाणा आणि थोडेसे शेंगदाणे टाकून मी हा भात करणार आहे, पुलाव भात, कारण त्यांना फ्लावर वगैरे आवडत नाही, बटाटा पण आवडत नाही भातामध्ये. तर इथे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, ते सोयाबीन भिजत घालण्यासाठी, पाण्याला उकळण्यासाठी ते उकळत ठेवलेलं आहे. चहा होतोय तोपर्यंत मी इकडे जी भाताची बाकीची तयारी आहे ती करून घेते. म्हणजे भात तांदूळ वगैरे जो आहे तो भिजत घालते, थोडेसे शेंगदाणे भिजत घालते. शेंगदाणे भातामध्ये टाकले की खूप छान लागतात, मस्त लागतो भात. तर इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून आता मी हे तांदूळ भिजायला ठेवणार आहे. आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या त्या भाज्या चिरून वगैरे घेणार आहे, वाटाणा सोलून घेणार आहे, कांदा टोमॅटो चिरून, कोथिंबीर वगैरे चिरून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी त्यांना भात बनवून देणार आहे. नंतर मेथीची भाजी बनवणार आहे. आई तोपर्यंत 2 चपातीचे कणिक मळत होती, कारण राजवी म्हणली मी भात देणार नाही आहे मम्मी, मला भात नको आहे, तर मला चपाती दे. म्हणून मग तिला मी पीठ पेरलेली मेथीची भाजी आणि चपाती देणार आहे. कारण आता त्यांची पण शाळा होती आणि राया म्हणली मी डब्बा नेते, भात नेते डब्याला. तर त्या दोघांचा पण डब्बा करायचा होता आणि आईंना ह्यांचा डब्बा द्यायचा होता. आईंना लवकर जाऊन परत यायचं होतं घरी, त्याच्यामुळे पटपट चाललं होतं. माझी घाई चालली होती काम करायची, पटपट मी उरकून घेत होते. मुली अजून उठलेल्या नाही आहेत, त्या अजूनही झोपल्या आहेत. तरी ते पाणी गरम झालेलं आहे सोयाबीनचं, तर त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. बघा माझी राया उठली, आता ब्रश वगैरे झाला आहे, तर तिला चहा द्यायचा आहे. तर पाणी उकळलं की त्यामध्ये सोयाबीन घालून घेणार. तोपर्यंत आलं लसूणची मी पेस्ट करून घेते भातासाठी. तर थोडक्यात तुम्हाला सांगते की हा भात ना खायला खूप छान लागतो. शेंगदाणे टाकून जर तुम्ही भात केला ना तर खरंच तो खूप छान लागतो, मस्त लागतो भात. आणि त्यामध्ये जास्त भाज्या नाही टाकायच्या, तांदळाचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि भाज्या ना थोड्याच टाकायच्या, म्हणजे त्या भाज्या कचकच दाताखाली येत नाहीत आणि शेंगदाणे दाताखाली आले ना खूप छान लागतात. तर हे बघा इथं पाणी उकळलं, तर ह्यामध्ये मी सोयाबीन टाकणार आहे आणि सोयाबीन छान गॅस बंद करून झाकण ठेवून सोयाबीन मी भिजू देणार आहे गरम पाण्यात. मग ते गरम पाण्यात छान फुगून येतात, फुलून येतात. आणि हा छोटा सोयाबीन आहे, मिनी सोयाबीन, त्यामुळे हा काय बारीक करावा लागणार नाही. तर इथे राजवी पण उठलेली आहे आणि राया पण उठलेली आहे, जिजा फक्त अजून उठलेली नाही आहे. तर आता ह्या दोघींनाही मी चहा देणार आहे. रात्री मेथीचे पराठे केले होते, तर त्या म्हणल्या मम्मी आम्हाला मेथीचे पराठेच दे चहाबरोबर खायला, मग त्यांना मी ते दिले, जिजाला पण तेच दिले होते. आता इथं बाकीची तयारी मी करून घेते आहे भाताची. मंगेश आता पुण्याला असतात, तर त्यांना असं सारखं बाहेरचं खाऊ वाटत नाही, हॉटेलचं जास्त खाऊ वाटत नाही, खायला आवडत नाही, म्हणून त्यांना मी घरचाच डबा, असं जर घरातून कोण जाणार असेल किंवा मी जाणार असेल तर घेऊन जातो. गावाला होते तेव्हा कसं त्यांना सारखं म्हणजे घरातलं खायला भेटायचं, पण आता कामासाठी जॉबसाठी त्यांना बाहेर पुण्याला राहावं लागतं. 15 दिवसातनं किंवा 3 आठवड्यातून ते येतात गावाला, एक शनिवार रविवार. त्यावेळेस शक्यतो मग नॉनव्हेजच करते, कारण त्यांना पुण्याला नॉनव्हेज खायला भेटत नाही जास्त करून, कारण परिस्थिती पण तेवढी नाही ना की नाही का हॉटेलचं सारखंच खातील चांगलं चांगलं किंवा मेस लावतील. जसं भेटल जे भेटल ते तिकडे ते पुण्याला खातात. कारण आमचं पहिलं लाईफ खूप छान होतं, म्हणजे पहिलं लाईफ जे होतं ना ते खूप छान होतं. व्यवसाय होता, वडापावची 2 गाड्या होत्या, छान व्यवसाय पण छान चालला होता. लॉकडाऊनच्या आधी ना व्यवसाय खूप छान मस्त चालला होता. आम्ही बाजारामध्ये गाड्या लावायचो वडापावच्या. एक गाडी स्थायिक होती आणि एक गाडी जी होती ती बाजारामध्ये होती. सगळे बाजार करायचो आम्ही, सोमवार रविवार सोडून आम्ही सगळे बाजार करायचो.
मस्त धंदा चालला होता. व्यवसाय जो होता ना तो खूप मस्त चालला होता. प्रॉफिट व्हायचं, सगळं व्हायचं. लॉकडाऊनच्या आधी ना फक्त एवढंच की यांच्याकडे भांडवल नसल्यामुळे त्यांना हा जो धंदा आहे, हा व्यवसाय जो आहे तो त्यांना लोन घेऊन टाकावा लागला. म्हणजे गाड्या वगैरे ज्या आहेत त्या त्यांनी लोन घेतलं होतं, काही संस्थांचं लोन घेतलं होतं, काही मित्रांनी त्यांना मदत केली होती. मित्र पण खूप चांगले होते त्यांचे, ते पण त्यांना मदत करायचे. केली होती मित्रांनी, बऱ्यापैकी मित्रांनी मदत केली होती. पण लॉकडाऊन पडल्यानंतर तुम्हाला एक सांगते की जर तुमच्या घरात कोणी व्यवसाय करत असेल ना तर त्याला खरंच व्यवसाय करू द्या. तुमची परिस्थिती जर व्यवस्थित असेल ना तर व्यवसाय करू द्या. व्यवसाय करणाऱ्याला मागं अजिबात खेचू नका. जे व्यवसायामध्ये म्हणजे जो समाधान असतं, जे हे असतं ना ते जॉबमध्ये नाही. जॉब कसा दुसऱ्याच्या हाताखाली करावं लागतं, दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार वागावं लागतं. पण इथे तसं नाही. व्यवसाय हा आपला असतो आणि आपल्या व्यवसायामध्ये आपण कितीही काम करा, अजिबात थकायला होत नाही. खूप छान वाटतं. तर खरंच सांगते, तुमच्या व्यवसायामध्ये तुमच्या घरात जर कोण व्यवसाय करत असेल तर त्याला खरंच करू द्या. तुम्हाला जर त्याला सपोर्ट करता येत नसेल ना तर सपोर्ट करू नका, पण त्याला मागं खेचू नका. पुढं जाऊ द्या, तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी, एवढं फक्त म्हणा. त्याला हातभार पण लावू नका, तो आपोआप पुढे चालायला लागेल. तसंच आमचा वडापावचा व्यवसाय होता. वडापाव कसा करायचा ना हे बेसिकली माहीतसुद्धा नव्हतं, म्हणजे कसं करायचं काय करायचं. तरीसुद्धा आम्ही त्या व्यवसायात उतरल्यानंतर ना शिकत गेलो, कसं वडापाव कसा बनवायचा, भाजी कशी बनवायची, त्यात बऱ्याच गोष्टी चेंज करत गेलो. एक रेसिपी कळली पण त्या रेसिपीमध्ये बऱ्याच गोष्टी चेंज करत गेलो. आणि जो वडापाव होता ना तो A1, म्हणजे शेवटला जो आम्ही वडापाव दिला गिरायकाला, कस्टमरला, तो A1 vada pav दिला होता. कधीही वडापावचं नाव म्हणजे खराब नाव आलं नाही की ह्यांचा वडापाव खराब लागतो, असं कधीच झालं नाही. पण एक काळ असा आला ना की लॉकडाऊन पडलं आणि लॉकडाऊननंतर पूर्ण लाईफच बदलून गेली. जे आधी होतं ते पूर्णच बदललं. धंद्यामध्ये चार पैसे जरी कमी भेटले ना तरी समाधानी होतो. पण लॉकडाऊननंतर सगळंच बदललं. आम्हाला घर सोडावं लागलं. राहतं जे घर होतं ते आम्हाला सोडावं लागलं. भाड्याने जाऊन राहायला लागलो. भाड्याने जाऊन राहिल्यानंतर एका संस्थेने फ्रॉड केला आमच्याबरोबर. म्हणजे त्या संस्थेने कारण नसताना आमच्याबरोबर फ्रॉड केला. लोन देण्यासाठी जसे घरी येतात ना तसं लोन द्यायला त्यांचं जे हे होते म्हणजे नाही का, आता तुम्हाला माहिती आहे की लेडीजला लोन मिळतं, लेडीजच्या नावावर लोन केलं जातं, असे गट करून 10-10 लेडीजचे किंवा 15-15 लेडीजचे गट करून लोन दिलं जातं. तसंच ते लोन होतं एका संस्थेचं, संस्थेचं नाव काही तुम्हाला सांगत नाही आहे, पण त्या संस्थेचं लोन होतं. त्या 10 ग्रुप झाले, आमच्या आई सासूबाईंनी ग्रुप केले, 10 जणांचे ग्रुप झाले. आमच्या इथंच मिटिंग झाली होती त्यांची. ग्रुप झाल्यानंतर त्यांनी लोन सँक्शन केलं, लोन वगैरे मिळालं. हप्ते पण बरेच फेडले गेले हप्ते. सगळ्या बायका व्यवस्थित हप्ते फेडायचे.
लोन त्या लोनचे. आणि ते सगळे कर्ज जे होतं ते आमच्याकडनंच वाटलं गेलं होतं आणि हप्ता जो होता तो ह्यांच्याकडेच जमा केला जायचा. त्याची अथॉरिटी जी आहे ना हप्त्याची ती ह्यांनी घेतली होती. त्याच्यामुळे सगळ्या बायका हप्त्याचे पैसे जे आहेत ते ह्यांच्याकडे द्यायचे आणि हे पैसे भरायचे. जो रिकव्हरीला माणूस यायचा ना त्याच्याकडे हे पैसे द्यायचे. कधी तो रिसीट पाठवायचा, कधी नंतर पाठवतो म्हणून सांगायचा. असे करत करत ना सगळे हप्ते फेडले गेले. सगळे अगदी शेवटपर्यंत सगळे हप्ते फेडले. शेवटचा एक हप्ता राहिला. शेवटचा एक हप्ता राहिला होता आणि त्या हप्त्याला त्या माणसाने एवढी गडबड केली की त्याने जे पैसे होते, हप्त्याचे जे गोळा झालेले पैसे होते ते आम्ही त्याला दिले, त्याला आम्ही ते पैसे पाठवले. पाठवल्यानंतर त्याने तो हप्ता जो आहे ना तो भरलाच नाही. त्याने तो हप्ता भरला नाही आणि ते पैसे ना त्याने त्याच्या मित्राला वापरायला दिले. त्याच्या मित्राला काहीतरी गरज होती म्हणून वापरायला दिले. आता इकट्ठी 15-16 हजार रुपये काहीतरी हप्ता गोळा व्हायचा, तो त्याने त्याच्या मित्राला वापरायला दिलं आणि 2-3 महिने त्याने तो हप्ता भरलाच नाही. शेवटी त्याला कोण विचारणार नव्हतं, कारण तो तिथे कामाला होता, रिकव्हरीला होता. आणि असं त्याने आमच्याबरोबरच नाही तर बऱ्याच बायकांबरोबर केला होता. ज्यावेळेस आम्ही त्यांना संस्थेत गेलो ना विचारायला, त्यावेळेस इतक्या बायका कंप्लेंट घेऊन आल्या होत्या. काही लोकांनी तर त्याच्याविरुद्ध ना पोलिसातसुद्धा कंप्लेंट केली होती. खूप बायकांनी त्याला बेदम मारला होता. 7-8 करोडचा त्याने ना गफलाच केला होता लोकांचा. लय लोकांना त्याने पैसे भरायला लावले होते. इतक्या बायकांची हळ. शेवटी त्याची शिक्षा त्याला देवाने नशिबाने दिलीच होती. दिली असेल नसेल, पण त्या संस्थेने पण त्या माणसांकडे लक्ष दिलं नाही की ही लोकं फ्रॉड करतात किंवा काय. संस्था पण तसलीच होती असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण संस्थेने त्या लोकांना कामावर ठेवलं होतं ना. नंतर आमचा विषय झाल्यानंतर त्या संस्थेने ना सगळी जी जुनी लोकं होती ती चेंज करून टाकली. पण तुम्ही आत्ताच जागं होऊन काय फायदा आहे ना, आता तुम्ही जागं होऊन फायदा काय आहे? ज्यांचं नुकसान व्हायचं ते झालं ना. आणि ह्याचा भुर्दंड आम्हाला खूप मोठा बसला. आम्हाला 2 लाखाचे 4 लाख रुपये आम्हाला भरावे लागले शेवटी. आणि सगळ्या बायकांना सांगू पण शकत नव्हतं, कारण त्यांनी पैसे आमच्याकडे आणून दिले होते ना. आणून दिल्यामुळे त्यांना म्हणू पण शकत नव्हतं ना की, कारण त्यावेळेस धंदा पण आमचा बंद झाला होता. लोकांना असं वाटायचं की ह्यांचा धंदा बंद झाला आहे म्हणून ह्यांनीच वापरलेत, असा सुद्धा बट्टा लागायला वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मग ते सुद्धा पैसे आम्ही इकडचे तिकडचे करून सगळे 4 लाख रुपये आम्ही भरले. पण त्या लोकांना कळूसुद्धा दिलं नाही की असं हे झालं म्हणून. सगळ्या बायकांची जबाबदारी आम्ही आमच्यावर घेतली. पण शेवटी नाव खराब व्हायचं ते होतंच. काय ह्यांच्या मित्रांनी पण मदत केली, पण एक वेळ असा आला ना की त्यांनीसुद्धा खूप नको नको तसं बोलले. इतकं बोलले ना की त्यांनी मैत्रीसुद्धा ते विसरून गेले की आपली मैत्री होती. इतकी नावं ठेवली, इतकं हे केलं ना की काही काही शब्द असे वापरलेत ना मित्रांनीसुद्धा की नाही सांगू नाही शकत की त्यांनी काय काय बोलले ते. असो, प्रत्येकाचा दिवस हा येत असतो, प्रत्येकाची वेळ ही येत असते. आज ही वेळ आहे, उद्या ही सुद्धा वेळ बदलेल.
तर तुमच्याशी बोलत बोलत बघा इथं माझा पुलाव तयार झालेला आहे, भाजी पण झालेली आहे, चपात्या पण झाल्या. आता मुलांचा टिफिन मी पॅक करते आहे. बघा मुलांचा टिफिन आता माझा पॅक झालेला आहे. जे रायाला भात दिला आहे आणि राजवीला मी चपाती भाजी दिली. त्यानंतर काकडी आणली होती आईंनी बाजारातनं, ते मी त्यांना काकडी चिरून काकडीच्या फोडी दिल्या मी करून त्यांना डब्यामध्ये. आणि राजवी म्हणली मम्मा मला बनाना पाहिजे, तर मी त्यांना बनाना पण दिला एक एक डब्यामध्ये भरून. तशा पद्धतीने त्यांचा डबा मी पॅक केला. त्यानंतर आईंना ह्यांचासुद्धा डब्बा मी भरून दिला. चहा बनवला होता, चहा दिला. पोरींना मी भात खायला दिला, त्यांना भात खूप आवडतो, तर त्यांनी तो भात मग त्या म्हणल्या आम्हाला नाश्त्याला पण भातच दे, मग त्यांनी भातच नाश्त्याला नेला, एन्जॉय केला तो भात त्यांनी. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कळवा. आणि मी जी माझी स्टोरी सांगितली, स्टोरी नाही म्हणता येणार, जो मी स्ट्रगल जो मी अनुभवला आत्तापर्यंतचा तो मी तुमच्यासोबत, मला असं वाटलं की थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी शेअर केला. आणि शेअर करण्याचं कारण एक असं होतं की तुम्हीसुद्धा जर कुठून लोन घेणार असाल, कुठल्या संस्थेचं प्रकरण टाकणार असाल तर प्लीज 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 पहिल्यांदा त्या संस्थेची चौकशी करा, व्यवस्थित सगळं जाणून घ्या, माणूस कसा आहे रिकव्हरीला येणारा ते जाणून घ्या. कारण माझ्याकडचा अनुभव जो आहे तो खूप दांडगा अनुभव आहे. तुम्हीसुद्धा ह्या अशा गोष्टींमध्ये फसू नका म्हणून मी तुमच्यासोबत आता ही माझी जी स्टोरी आहे ती शेअर केली आहे. आणि हा मी स्ट्रगल खरंच खूप मोठ्या प्रमाणात अनुभवला आहे. भाडंसुद्धा भरणं आम्हाला शक्य होत नसायचं. मग आम्ही आमच्या घरी परत राहायला आलो, जिथे परत राहत होतो तिथे. तर अशी ही आमची स्ट्रगल होता आणि असं आम्हाला संस्थेने फसवलं होतं. तुम्ही फसू नका. तर कसं वाटलं हे मला नक्की कळवा. एन्जॉय.